मग तुम्ही तिकडे थांबा ना, मग तिकडे थांबा दोन मिनिटं, मग तुम्ही तिकडे थांबा ना.
तुम्ही घ्या ना सर, मी आलो ना, घ्या.
आतमध्ये आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये.
मग ते कॅमेरा व्हिडिओ बनवून राहिले आणि तुम्ही म्हणा ना त्यांना.
चलो अंदर बैठेंगे, चलो अंदर बैठेंगे ना, चलो अंदर बैठेंगे.
आतमध्ये
आतमध्ये बसू ना, चला.
आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला.
बसा दोन मिनिट, दोन मिनिट बसा.
पूर्ण युवा मोर्चा बोलून घे, बोलून घे, पूर्ण बोलव.
नाही, खूपच झालं ना साहेब. काय तर चोर आहे का ते? सीसीटीव्ही लावणं अधिकार आहे कोणाच्याही?
सीसीटीव्ही तर लावायला आपण परमिशन दिलेली.
मग का का त्यांना सीसीटीव्ही लावली आहे ना? एवढा लवकर कसं कोणी येऊन तक्रार टाकून राहिला आणि तुम्ही त्याला आणून राहिले? काय कारण आहे? काय कारण आहे?
ते काय झालं, त्यांनी एकशे बाराला कॉल झाला सगळ्यांना.
हे गॉगल वाले, गॉगल वाले.
घेऊन घे, त्याच्या व्हिडिओ घेऊन घ्या.
तुला याला मारलं म्हणतो, तुला राहायचे नाही का इथं? धोका त्याची इथं बदली करा.
स्वतःला पाहिजे मारायला पाहिजे.
कार्यकर्त्याला मारतो का?
तो आणखी एक पाय फक्त.
कृष्णा भाऊचे नाव घेऊन मारत होता म्हणतो. कृष्णा भाऊचे नाव घेऊन मारत होता म्हणतो तू याले? काय म्हणून राहिला?
आम्ही आम्ही मी मला मारलं, मला मारलं,
मारणार आमच्या काय एवढा आज जेल काल बेल कल वही खेल.
मला मारलाय, मला मारलाय. कोण?
ज्यांना ज्यांना मारलं हे नाव आले माझ्याकडे, माझ्याकडे पूर्ण नाव नाव आले आहे ना. उद्या पाचशे लोकांच्या मोर्चाला लढे तू कमिशनरकडे पाहून घेशील तू. आता एवढी हिंमत झाली ना तुझी मारायची कार्यकर्त्याला? हा मनीष मोरे झाला, शांतीनगरला राहते, आपण त्याला मदत करतो, यांना तुमच्या नाव घेऊन मारलं म्हणते, फक्त काय एवढी मस्ती आली का तुला?
कॅमेरा नाही.
दिसत ना, नेला का नेला?
साहेब, तुम्ही ज्याला मारायचं त्याला तर मारत नाही हो साहेब. आता सोडा ना साहेब, तुम्ही काय सांगता? ज्याला मारायचं तुम्हाला तुम्हाला तो काही गुंडा आहे, त्याला मारून राहिले तुम्ही.
परमिशन कोर्टातून भेटली होती का?
आरोपी आहे.
साईनाथ रामोरी आहे.
कोर्टातून भेटली होती का परमिशन मारायची त्याले? हा?
अरे हो साहेब, बसवते काय पहिले ऐकते, मारा लागते का कोणाले? मारून राहिले तुम्ही. हो साहेब, मा- अंगावर कोण नाही, तुम्ही जवळ नाही उद्या लोकांना अंगावर यायची गोष्ट करता आणि तरी तुमच्या ठाण्यामध्ये तुम्ही आम्हाला काय सांगा ना, आम्ही काय तुम्ही तुम्ही ऐकू तुम्ही लोकांना जवळ नाही उद्या तर तुमच्या अंगावर येऊन राहिले कोणी.
हो सर, हे काय बोलण्याची पद्धत आहे का त्याची?
का ना हा, हा?
हा आमदार
सर, तुमचे अधिकारी.